Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मुख्यमंत्र्यांचा गुरुवारी शपथविधी, आमदारांना बुधवारी मुंबईत येण्याचं आमंत्रण.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार या चर्चेचं गुऱ्हाळ गेल्या 10 दिवसांपासून सुरू आहे. नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी होणार असून यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील येणार असल्याचे निश्चित झाले आहे. मात्र अजूनही मुख्यमंत्री पदाचे नाव निश्चित झाले नाही. भाजपने आपल्या सर्व आमदारांना शपथविधी सोहळ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी मुंबईत हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. 2 दिवसांच्या अमावस्येनंतर आज नवीन आठवड्यातील पहिला दिवस असल्यामुळे पुन्हा मुख्यमंत्री कोण याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. सोलापुरातील गड्डा यात्रेत होम मैदानावर स्टॉल उभे करण्यासाठी यंदाच्या वर्षी प्रथमच सिद्धेश्वर देवस्थानने काढले टेंडर. मनोज जरांगे पाटील सोलापुरात म्हणाले, नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा उपोषणाला बसणार. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने 15 डिसेंबर रोजी होणार सामुदायिक विवाह सोहळा, 10 डिसेंबरपर्यंत नाव नोंदणी करण्याचे आवाहन. सोलापूरच्या जुन्या एम्प्लॉयमेंट चौकात असलेल्या दंडवते महाराज मठात दत्त जयंतीनिमित्त 8 ते 15 डिसेंबर दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. Solapur शहरात महापालिकेच्या वतीने सुरू झाली जोरदार स्वच्छता मोहीम.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
काँग्रेसच्या प्रदेश कमिटी सरचिटणीसपदी सोलापुरातील माजी नगरसेवक विनोद भोसले यांची निवड. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सांगोला विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले दीपक साळुंखे यांची पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी धडपड सुरू. शेतकऱ्यांच्या मालाला किमान आधारभूत किमतीला कायदेशीर हमी द्यावी या मागणीसाठी 6 डिसेंबर रोजी शेतकरी दिल्लीत धडकणार. एकनाथ शिंदे गटाचे नेते गुलाबराव पाटील म्हणाले, उद्धव सेनेचे 10 आमदार आमच्या संपर्कात. देशात जीएसटी संकलन दर महिन्याला करत आहे नवनवीन रेकॉर्ड. नोव्हेंबर महिन्यातील जीएसटी संकलन पोहोचले तब्बल 1,82,000 कोटींवर. अनगरमध्ये माजी आमदार यशवंत माने यांच्या उपस्थितीत पार पडला कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा. माजी आमदार राजन पाटील म्हणाले, यशवंत माने यांच्या पराभवाची जबाबदारी माझीच. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मुख्य प्रतोदपदी सर्वात तरुण आमदार रोहित पाटील तर प्रतोदपदी माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांची नियुक्ती. ईव्हीएम मशीनवर आक्षेप असेल तर आम्ही मनसेला सोबत घ्यायला तयार आहोत, राज ठाकरेंना राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांकडून ऑफर. तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी जनतेची इच्छा, एकनाथ शिंदे म्हणाले, साहजिकच आहे, कारण मी कॉमन मॅन म्हणून जनतेची कामं केली.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
2024चा सर्वात मोठा ब्लॉकबस्टर ठरलेला ट्वेल्थ फेल चित्रपटाचा अभिनेता विक्रांत मेस्सीने अभिनयातून घेतला संन्यास, म्हणाला आता संपूर्ण वेळ कुटुंबाला द्यायचा आहे.
पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अहवालानुसार देशातील जनता कर्जाच्या विळख्यात, 1 लाख लोकांमागे 18,000हून अधिक लोक कर्जबाजारी. राज्यात पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. तळकोकण, मध्य Maharashtra त येलो अलर्ट जारी. मोबाईलमधील ऑडिओ क्लिपवरून ब्लॅकमेलिंग. मुंबईत 14 वर्षाच्या मुलीवर 56 वर्षाच्या नराधमाकडून अत्याचार. बांगलादेश, कॅनडातील हिंदूंवरील हल्ल्यांना पंतप्रधान मोदींचं धोरण जबाबदार, संजय राऊतांचा आरोप.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Maharashtra नवनिर्माण सेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. राज ठाकरेंकडे तक्रार केल्याने पालघरमधील जिल्हाध्यक्ष समीर मोरेवर जीवघेणा हल्ला. पुढील वर्षी 13 जानेवारीला सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्याचं नियोजन आणि व्यवस्थापनासाठी स्वतंत्र जिल्ह्याची घोषणा, योगी आदित्यनाथ सरकारचा निर्णय. संभलमधील मशिदीचे व्यवस्थापन सोपवा, पुरातत्व खात्याचा न्यायालयात युक्तिवाद. Maharashtra च्या निवडणूक निकालानंतर केजरीवालांचा काँग्रेसला धक्का. दिल्लीच्या विधानसभा निवडणुका स्वतंत्र लढण्याची केली घोषणा. मतदान आकडेवारी वाढवण्यासंदर्भात याचिका सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.